ए, आली तर लगेच जाऊन. ए,
अहो, काय तुमचं मध्ये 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 आले ना मी माहेरावर.
होय होय, अगं मला जाऊ दे, मला अर्जंट कॉल आहे.
कुठं आंघोळीला चालले बाई एवढं पाणी घेऊन?
आंघोळीला जातात का?
आम्ही किती पाणी घेतलंय ते?
तुला माहिती नाही कशाला जातात?
हा, इलेक्शनला होते काय तुम्ही? जिंकले काय?
अरे इलेक्शनला जिंकले काय? काय तुझं तोंड आहे का काय?
हो, असं ते तेच करतात ना मध्ये आम्हाला तर आम्ही जिंकलो आहे का नाही?
हम्म <laughs> काय तुझं डोकं.
हा मग.
अगं सकाळची वेळ झाली ना, मला जाऊ दे ना जरा.
सकाळ कुठं, किती वाजले?
मग आयो आता तो
संध्याकाळ होत आली ना. मी माहेराला गेलते माहितीये ना, आईला भेटायला.
आयो झोपल्या, दिवसभर झोपून राहिलो, मला कळलंच नाही रे.
कसं हो तुम्हाला असं दिवसाची संध्याकाळ झाली तरी झोपून राहते आणि म्हणजे दिवस झालाय.
अगं आज काही कामच नव्हतं, जी झोपलो सकाळी खाऊन खाऊन पर संध्याकाळ व्हायची वेळ आली.
हा, आणि मी पण माहेराला जाऊन आले.
माहेराला जाऊन आली ना, जाऊ का?
हा मग काय, कुठं?
मला लय कळ आली. जातो जरा खालच्या रानात, खालच्या रानात.
अयो, खालच्या रानात. काय मला पण बाई माहेराला गेले, आईने मला एवढे दागिने घालूनच पाठवलं. आई म्हणली जा, किती दिवस घालायचे तेवढं घाल. मी तर लई खुशी. अयो, ह्यांनी बघितलं तर दागिने आता काढून ठेवू का मी बॅगेत? हम्म, बॅगेत ठेवलं आणि घरात ठेवलं, कुठंही ठेवलं तरी हा माणूस चोरून घेणार आणि विकून. तर माझ्या आईने एवढे प्रेमाने मला एवढे दागिने दिले, किती छान दिसते बया मी. बया काशी, मग कसं ग आता? ह्यो माणूस घरात एकतर काहीच ठेवत नाही, आता काय करू? आणले तर हौसने दागिने मला रोज घालायच्यात बया. असं केलं तर हा रानातच ठेवते लपून. हे नसलं की मग पटकन आणत जाईल आणि मग घालत जाईल आणि मिरवत जाईल. मग हुशार ग मी, हुशार. येस, थेट रानात आणि मग घरी. चला.
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी.
चांगलं असंच नको ठेवा बाय. किती किती लाखाचे दागिने असते ना आईच्या माझ्या पिशवी भरते. हा निघाल ते पटकन घे. काय काय हा ठुशी ठुशी माझ्या आईची ठुशी. ह्यांना काय दिसलं की पळवते. हा आणि बसते ना आईश करत माझ्या आईच्या दागिन्यात. कुठे गेलं? हा हे गेले महागाचे बाय मोत्यांचे. निघा नका, काहीच दाखवणार नाही. माझ्या आईने दागिने दिल्यात वापरायला किती बी दिवस. हे माझंच आहे बया. कानातले राहिले ना एवढे भारीतले. वयो आईला म्हणणारे हळूहळू मलाच राहू दे. पाटल्या बिटल्या लय महागाच्या असत्या ना ग. काय खडूस मा नवरा कधी करतोय काय माहिती मला दागिने. असंच भिकारी ठेवतोय मला काय. दुसऱ्याचं आणलं तर म्हणेल हा बरं झालं आता तुला काय गरज आहे, मी कशाला घेऊ तुला. असं तरी नशिबाला भेटले आता काय करणार. आले काळ बेंद्र घ्यायचं सांभाळून आता असंच आयुष्य काढायचं काशी तुला काय उपयोग नाही. नशीबच म्हण जाऊ दे. कसा असला स्वभाव तर चांगला आहे. हा माणसं बघतात का काय? हा हा चल चल. हो किती दागिने. काशी काय झालं तरी खालच्या रानात जाऊन द्यायचं नाही तुला माहिती ना काय?
काय झालं काय झालं?
हा ओ तुम्ही एक काम करा ना, खालच्या रानात नका जाऊ, चांगलं नसतं रानात.
हा हा
तुम्ही आपल्या संडासात जावा ना, मी धुवून देते ना चांगलं चकाचक ब्रश.
हम्म चकाचक दोन देतो.
हा
तुला माहिती आहे ना मी रानात गेल्यावर कसं निवांत पोट भरून बसतो बघ कवर पण. आणि कसं आहे थोड्या वेळ पुढं पुढं सरकलं की इकडची माती कर, तिकडची माती कर, इकडचं गवत काढ बांधावरच, असं करत करत म्हणून आपला मस्तपैकी येतो ना मी आगून मुतून.
तुम्ही हसता हसता सगळं उतरणार.
हा माती आपली बांधाच्या कडेची.
अयो कसं ग मग तुझं होणार का?
काय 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 म्हणते काय?
हा काय नाही, ऐका ना, नका जाऊ रानात आणि खाल्ल्या रानात तर अजिबात जाऊ नका. मी काय तुमचं ऐकणार नाही, तुम्ही घरी चला बरं. अजिबात हागाय जायचं नाही आज तुम्ही.
अरे बरं, काय खाल्ल्या रानात काय असं काय?
मी सांगितलं ना खाल्ल्या रानात हागाय जायचं नाही. तुम्ही माझं ऐकणार आहे का नाही?
ऐकणार ना.
मी माहेरावून आले ना, मग नको ना जाऊ.
हा म्हणून जायचं नाही होय.
हा म्हणून जाऊ नका हागायला.
तिची चांगली ना. हा हा मग आता जायचं होय?
लय चांगली आहे मी. आता काय घरी. हा चला.
बर बर चाल. हा
हा चला.
हिचं काहीतरी काहीतरी पाणी मुरतंय बरं का. मला सारखी म्हणते खालच्या रानात जाऊ नका. हम्म बघूयाच, हे लय चॅप्टर आहे.
ओ का थांबले?
काय नाही, तू चल पुढं, तू चल पुढं.
चल ना.
कौतुक केलं तुझं, तू चल पुढं. हा हा चल तर.
थांबा जरा बाया,
का ग?
मला का नाही एक काम आठवलंय.
काय?
अहो आता बघा, मी सकाळपासून नव्हते, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे.
आणि त्या रानातल्या बाया कामची काम नीट करतात का नाही बघाय नको का? आता मला सांगा, तुम्ही दिवसभर घरात झोपून राहिले, मग तिकडं लक्ष कुणाचं गेलं का?
हा बरोबर, एकदम बरोबर.
नाही गेलं. मग आता ते कर्तव्य कुणाचं आहे?
नाही तुझं आहे.
माझं आहे का नाही? मग तुम्ही आता एक काम करायचं, ही बॅग घ्यायची आणि घर गाठायचं.
हम्म हा
मी पटकन रानात जाते आणि त्या बाया काय करतात बघून झापून येते त्यांना, सगळी कामं सांगून येते.
हा हा लवकर ये, कारण माझं हे महत्वाचं काम थांबलंय.
हा हा का?
हम्म हा हा जा तू जा.
हा जा. हा हा जावा, जाऊ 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 तुम्ही जावा.
हा हा तू जा. हा हा जा.
आयो काशी, तू किती हुशार आहे ग. हा ह्याला बरोबर गंडवलं. तुझं मिशन, तुझं सिक्रेट लपूनच राहिलं. तर काय करते, घरात गेलं तर रानात जाते आणि माझं काम करून येते, म्हणजे कुणालाच कळणार नाही. नाही बाबा संडास करता करता सगळे उकरत बसल अख्खं रान. हा आणि मी काय येडी का अशी तशी बरी मी सोडून. हा चल.
हम्म माझ्या हातात दिली पर्स, एका हातात दिले डबड. अरे माझं सगळं थांबलंय ना महत्वाचं काम. पण हिच्या काय तर डोक्यात वेगळं शिजतंय. मगाशी पण मला संशय आलाय. हे चालले ना, ही काय बायांना काय काम बघाय नाही चालले. हम्म पण हिला माहिती नाही माझं नाव साख्याच आहे. सारखं म्हणते मी काशी काशी. आलोच तुझ्या पाठीमागा. हा.
नाही भाव कोण मागं तर नसेल ना? नाही कोणी. हा चल, कसं सिक्रेट नाही काम. अयो कुठली बाई माझी साडी गे. चला चेक करू. नाही कोणी. एक दोन तीन चार. हाय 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 माझे दागिने. बाबांनी तिथं आबा आले असते, माझे सगळे दागिने बघितलं असते, गपचूप कोण आले असते म्हणले असते रानात मला धन सापडले, पण ह्यांना कुठं माहिती. हा हा यो बया, माझे सगळे दागिने तसेच तसेच होते बया. हा बया, काही कचरा पडलाय.
<laughs> पर्स देऊ का ठेवायला?
हा हा द्या की.
हम्म काय मला फसावते काय?
अयो तुम्ही तुम्ही कसं काय इथं, तुम्ही कसं काय इथं?
इथं कस काय?
थांबा जरा.
मला वाटलंच होतं हा आईच्या इकडे जाते म्हणून सांगितलं आणि काय आणून ठेवते का याच्यात?
अगं बाय बाय बाय, ही गुतलं. थांबा जरा, गुतलंय माझं. हा काय हो?
काय आणून काय ठेवलं इथं? हा दागिना आहे का नाही? आईचं दागिना आणून असं ठेवतात? हा
अहो तुम्ही किती बुरटे. हा माझ्या अंगावर दागिना बघितला असता तर लगेच सोनाराकडे जाऊन इकून आले असते रात्री चोरून.
सोनाराकडे जाऊन विकून आला असता का तुझ्या तोंडाला हाड मास?
मग हाड नाही पण मांस आहे आहे.
हाय मास आहे.
हा
कधीच्या काळातून आणले डुप्लिकेट असतील.
तुम्हाला लाज वाटते का बोलायला? माझ्या आईचं दागिने सोन्याचे, प्युअर सोन्याचे, हे बघा माझ्या आईने किती तोळ्याचे दागिने सगळे मला घालाय दिल्यात.
अयो हा
हा आणि हे हे बघून तुमच्या जिभेला पाणी नसतं सुटलं. हा रात्रीत मी झोपल्यावर कारभार केला असता ना, लपवले असते माझे दागिने, म्हणून मला लपून ठेवावं लागलं, आणि नाही तर जळले असते.
हम्म
एवढे दागिने घालून मिळवती, एवढे दागिने घालून मिळ कुणाला दाखवायचे काय?
हम्म दागिन्यावाल्या मिळवती तुझ्या दागिन्या पायी माझं हे थांबलं ना जायचं.
हा
हा
ह्याच्याशिवाय तुम्हाला दुसरं जमतं तरी काय? हा तुम्हाला काय म्हणलं होतं मी?
काय
तुम्ही पर्स घेऊन घरी जावा म्हणलं होतं का नाही? मग तुम्ही हिथं आले कसे काय?
म्हणलं होतं. हिथं आली कस काय? तुझं तुझं डोकंच फास्ट चाललं होतं, मला माहित होतं हिने नक्की काहीतरी कारभार केलेला आहे.
आलेच कस काय?
आईकडे जाऊन आली आणि मला तिकडं जाऊन द्याय ना खालच्या रानात संडासला म्हणजे काय? हा
हा मग तुम्ही हिथं टाक तिथं टाक तिथं, मग माझे दागिने चोरले असते ना. आणि दुसरी गोष्ट, मी हुशार आहे का नाही?
हा हे एकच नंबर हुशार आहे.
हा मग मला आयडिया होती का नाही?
हा
लपून ठेवलं परत काढाय पण आले, तुम्हाला कसं गंडवलं मी.
बरोबर आहे. हे दागिने तुझ्या आईचं तुझ्या आईला देऊन ये. हा अरे अरे रडायला काय झालं? तुझ्या आईचं आहे ना ते दागिनं, मग आईकडं मग घरी देऊन ये.
बाई, कधीच्या काळातून मला एवढं दागिना आईने घालाय दिलं आणि हा बाबा म्हणतोय देऊन ये.
आता काय झालं? हा
आता कसं घालू मी दागिनं? ह्या माणसाची अवकात नाही मला दागिने करायचे आणि दिलेलं ते बी म्हणतो देऊन ये.
बरं ऐक, देऊन नको येऊ, तुझं जरा हवस चांगली पोट भरून होऊ दे आणि मग देऊन या.
हो दे हो दे, तुम्हाला जिता सोडत नसते मी आज. तुम्ही पळू नका.
ऐक ऐक पर्स
तुम्ही येऊच नका.
बरं मी जाऊन आलो, मी जाऊन आलो, इकडे नको येऊ.
घरीच या तुम्ही आज, मग तुम्हाला दाखवते का माझी दागिने. अजिबात घरी यायचं नाही, पहिलं सांगून ठेवते. हा तो काशी आहे.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.